नमस्कार, बातमीपत्रामध्ये सगळ्यांचं मी स्वागत करते. बातमी पाहूया अमरावतीच्या तिवसा तालुक्यातून. श्री क्षेत्र भारवाडी येथे सत्यदेव बाबा यांची 43वी पुण्यतिथी साजरी करण्यात आली आहे. अमरावतीच्या तिवसा तालुक्यातील श्री क्षेत्र भारवाडी येथे परमहंस श्री सत्यदेव बाबा यांची 43वी पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्री क्षेत्र भारवाडी येथील परमहंस श्री सत्यदेव बाबा यांचा इतिहास असा आहे की सत्यदेव महाराजांचा जन्म चैत्र शुद्ध चतुर्दशीला झाला आणि त्यांचे नाव चंपक डांगे हे होते. सत्यदेव बाबा यांच्या आईचे नाव तुळसाबाई आणि वरखेड येथील समर्थ आडकुजी महाराज यांच्या सेवेत असायचं. सत्यदेव महाराजांच्या 19 वर्षापर्यंत बोलता सुद्धा येत नव्हते, परंतु आडकुजी महाराजांच्या कृपाप्रसादाने सत्यदेव बोलायला लागले. सत्यदेव महाराज जे बोलायचे ते सत्य व्हायचं, म्हणून त्यांना सत्यदेव म्हणायला सुरुवात झाली. सत्यदेव महाराज यांचा अनुभव अनेक भक्तांना आहे. सत्यदेव महाराज 1982 साली ब्रह्मलीन झाले. त्यानंतर दरवर्षीप्रमाणे सत्यदेव महाराजांची जयंती व पुण्यतिथी मोठ्या प्रमाणात उत्साहात साजरी केली जाते. 3 सप्टेंबर 2025 ते 10 सप्टेंबर या कालावधीमध्ये 43वी पुण्यतिथी मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात आली आहे आणि या कालावधीमध्ये विविध धार्मिक कार्यक्रमांची मेजवानी सुद्धा पाहायला मिळाली. 10 सप्टेंबर रोजी सत्यदेव महाराज यांचा पुण्यतिथी समारोपीय मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. श्री क्षेत्र भारवाडी येथे विविध ठिकाणच्या पालख्या, दिंड्या दाखल झाल्या होत्या आणि नंतर काल्याचे कीर्तन व अंदाजे 10,000 भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. श्री सत्यदेव महाराज संस्थानतर्फे अतिशय शिस्तबद्ध व उत्कृष्ट आयोजन करण्यात आले होते आणि या पुण्यतिथी महोत्सवाला यशस्वी करण्याकरता विश्वस्त मंडळातील सदस्य बाबासाहेब बेनोटकर, सुधाकर महल्ले, शैलेश ठुसे, राजू विरखरे, गिरीश इटफेलवार, श्रीराम टावरी, राजू मालाणी, प्रशांत राऊत, नितीन भडके, मंगेश बगने, विठ्ठल काटकपुरे, गोविंद काटकपुरे तसेच गावातील नागरिकांनी अथक परिश्रम घेऊन हा पुण्यतिथी महोत्सव यशस्वीरित्या पार पाडला.